बातमी आहे आंतरराष्ट्रीय योग दिनाची. सूक्ष्म, लघु व मध्यम उद्योग मंत्रालय, राष्ट्रीय निसर्गोपचार संस्था, आयुष मंत्रालय, केंद्रीय संचार ब्युरो, माहिती व प्रसार मंत्रालय पुणे व पुणे मेट्रो यांच्या संयुक्त विद्यमाने आज 21 जून आंतरराष्ट्रीय योग दिन पिंपरी चिंचवडमधील पुणे मेट्रोच्या फुगेवाडी येथील मेट्रो स्टेशनवर केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आंतरराष्ट्रीय योग दिन आज देशभर साजरा होत असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनानुसार देशातील 75 ऐतिहासिक शहरांमध्ये भारत सरकारच्या माध्यमातून योग दिवस साजरा करण्यात आला. या 75 शहरांमध्ये पुणे पिंपरी चिंचवडची निवड करण्यात आली होती आणि पुणे मेट्रोच्या स्टेशनवर हा योग दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. फुगेवाडी मेट्रो स्टेशनवर सकाळी 6 वाजता केंद्रीय मंत्री नारायण राणे हे उपस्थित होते. त्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सदर योग दिनास उपस्थित असलेल्या प्रथम 1000 योगप्रेमींना पुणे मेट्रोच्या वतीने फ्री मेट्रो राईड देण्यात आली. या कार्यक्रमाचे मीडिया पार्टनर Aapla Awaj न्यूजनेटवर्क होते, तर फोरम पार्टनर आपला आवाज आपली सखी होते. आपला आवाज आपली सखीच्या असंख्य सभासदांनी यावेळी उपस्थित राहून योग दिन व मेट्रो राईडचा आनंद घेतला. आमचे प्रतिनिधी भानुदास हिवराळे यांनी कव्हर केलेली ही आंतरराष्ट्रीय योग दिनाची विशेष बातमी पाहूयात.
आज 21 जून आंतरराष्ट्रीय योगा दिवस संपूर्ण देशात आणि जगात हा योगा दिवस साजरा केला जातोय. संयोजकांनी मला हा योगा दिन साजरा करतोय तरी सर उद्घाटन झाल्याचं घोषित करायला सांगितलंय आणि त्याचबरोबर सांगितलंय की 7:40ला पंतप्रधान आपल्याला ऍड्रेस करणार, आपल्याशी बोलणार. ठीक आहे. 21 जून हा आंतरराष्ट्रीय योगा दिवस आज आपण फुगेवाडी मेट्रो रेल्वे स्टेशनवर आपण साजरा करतोय मोठ्या उत्साहात. साजरा करणं म्हणजे काय करणं की योगाचं महत्व सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवणं. योगाचे काय फायदे आहेत, योगा नेहमी का करावा, माननीय पंतप्रधानांनी हा कार्यक्रम आपल्या देशातील 135 कोटी जनतेला जो दिला त्यामागचा उद्देश काय हे समजून सांगणं आवश्यक आहे. माननीय मोदी साहेबांना हा योगा दिन त्यांनी जो सुरू केला हा 8 वर्षापूर्वी.
2014 साली सुरू केला आणि त्याचं कारण होतं की आपल्या देशात योगाचा इतिहास 5000 वर्षापूर्वी. या योगाच्या माध्यमातून भारत देशाच्या जनता निरोगी राहावी यासाठी आवश्यक तो व्यायाम योगा माध्यमातून मिळतो. जनतेने योगा करावा आणि निरोगी राहावं. आत्मनिर्भर भारत बनत असताना निरोगी जनता राहणं हे आवश्यक आहे. आणि म्हणून हा योगा दिवस आज देशाचं 75 वर्ष स्वातंत्र्याचं अमृत महोत्सव म्हणून साजरा होत असताना आज 75 ठिकाणी योगा दिन साजरा होतोय. एक नाविन्यपूर्ण रीतीने साजरा होतोय. या ठिकाणी रेल्वे स्टेशनवर अशा रीतीने कधी योगा दिन साजरा म्हणजे कोणी कल्पनाही केली नव्हती. पण आज ज्या रेल्वे स्टेशनचं उद्घाटन माननीय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी केलं, त्या रेल्वे स्टेशनवर हा योगा दिन आपण मनवतोय. मला आपल्या सर्वांना सांगावं असं वाटतं. पहिलं तर मी आभार मानेन आमच्या Professor Doctor K Satyalakshmi, Director General, Institute of the Natural Therapy, Pune. त्याचप्रमाणे श्री PM Parmewar, Director, MSME, Maharashtra व अन्य त्यांच्यासोबत असलेले सर्व विविध विभागाचे अधिकारी होते, यांनी पुढाकार घेऊन माननीय पंतप्रधानांना अभिप्रेत असा योगा दिन या ठिकाणी साजरा करत आहात आणि तशी या ठिकाणी पार्श्वभूमी तुम्ही तयार केली, म्हणून तुमच्या सर्वांचे मी आभार मानतो, तुम्हाला धन्यवाद देतो की अशा प्रकारे पंतप्रधानांच्या तोंडून शब्द निघतो आणि पूर्ण करणारे अधिकारी आणि जनता मित्रांनो, हे एक भाग्याची गोष्ट आहे असं मी स्वतः समजतो. आणि म्हणून या अशा संधीच्या वेळेला मला इथे आपण आमंत्रित केलं, मलाही संधी दिली तुमच्या सगळ्यांच्या सोबत उपस्थित राहण्याची, आणि म्हणून तुम्हा सर्वांना मला आमंत्रित केल्याबद्दल धन्यवाद देतोय. मी हे वाक्य बोलत असताना 7:40 होत आहे, त्यामुळे या ठिकाणी थांबावं लागत आहे. आम्ही आपल्या सर्वांची क्षमा मागतो की थोडक्यात शब्दात मला तुमच्याशी या सकाळी 21 जूनच्या सकाळी आपल्याशी हितगुज करावं, बोलावं, एवढं उत्साहाचं वातावरण आहे, पण घड्याळ थांबत नाहीये, 7:40 झाले, मी इथेच थांबतो.
व या कार्यक्रमाला उपस्थित सर्व प्रतिभागी, मी सर्वांचं मनपूर्वक आजच्या या कार्यक्रमात हार्दिक स्वागत करतो.
आपल्याला सर्वांना माहित आहे की योग ही निसर्गाने पुरातन काळापासून मानवाला दिलेली एक अतिशय महत्त्वाची आणि मौल्यवान देणगी आहे, जी मनुष्याला आयुष्यभर निसर्गाशी जोडून ठेवते. माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांच्या पुढाकाराने व आदरणीय केंद्रीय मंत्री माननीय श्री नारायण राणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा हा आंतरराष्ट्रीय योग दिवस आपण इथे साजरा करीत आहोत. आपल्या सर्वांना माहित आहे की आजचा हा योग दिवस 75 आयकॉनिक लोकेशन्सवरती साजरा करण्यात येत आहे आणि प्रत्येक मंत्रालयाला 75 लोकेशन्स असे दिल्या, एक लोकेशन देण्यात आलेलं आहे. सूक्ष्म, लघु, मध्यम उद्योग मंत्रालयाला पुण्याचं लोकेशन देण्यात आलेलं आहे आणि मध्य प्रदेशमध्ये सांची इथे एक लोकेशन देण्यात आलं आहे. तिथे आमचे मंत्रालयातर्फे दोन ठिकाणी हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर साजरा करण्यात येत आहे.
Wadi Metro Station, Pune. We are having the most distinguished chief guest among us, Shri Narayan Rane ji, Minister for Micro, Small and Medium Enterprises, Government of India. Thank you very much, sir, for taking your time and coming early in the morning to do yoga with us, to synchronize the International Day of Yoga events across the country and globe. This day is being celebrated after UN passed a resolution which got a thumping resonance with the fellow countries across the globe, and we are doing it in Pune metro station, symbolizing the most advanced technology in mass mobilization with the ancient wisdom of India, which is, we all know, yoga. And
आपलाआवाज आपली सखी सखींना नेहमीच दर्जेदार कार्यक्रम देत असते, तसेच सर्व सामाजिक उपक्रमात सक्रिय सहभागी असते. याचा मला सार्थ अभिमान आहे की मी या परिवाराचा एक हिस्सा आहे.
आंतरराष्ट्रीय योगा दिवसाच्या निमित्तानं सगळ्या सखींना जे बोलवलं आहे आणि आम्ही आज खूप एन्जॉय केलं. खूप मस्त वाटलं योगा करून सकाळी सकाळी. योगा शरीरासाठी चांगलाच असतो.